म्हणून तुम्ही पब्लिकला नक्की जबाबदार आहात, त्याच्याबद्दल नक्कीच अभिनंदन तुमचं. पण शुगर can act आणि हे काय सांगतंय किंवा भाव कसा दिला पाहिजे किंवा काय केलं पाहिजे, काय प्रोव्हिजन आहे त्याच्यामध्ये?
एफ आर पी वर ठरतं ना.
मी काय म्हणतो, पण भाव काय केला पाहिजे तुम्ही आधी? म्हणजे प्रसिद्धी पत्रक दिलं पाहिजे का नाही दिलं पाहिजे, काय म्हणतो?
नाही नाही, हा बरोबर आहे ना. मग ज्यावेळेस आमच्या आता ही मिटिंग होईल संचालक मंडळाची की बाबा आपण पहिला हप्ता किती द्यायचा आणि शेवट का, तर एफ आर पी
कारखाना सुरू होऊन किती दिवस झाला?
वीस दिवस, पंचवीस दिवस आहे,
पंचवीसावा दिवस. बिल किती दिवसात द्यायला पाहिजे?
पंधरा दिवसाला.
मग टाकलंय का आपण?
नाही, आता निघणारच की तुम्ही.
मग मी काय म्हणतो, तुम्ही ज्या इन कॅमेरामध्ये ज्या जबाबदारीनं सांगितलं त्याच जबाबदारीनं ऊसाचं पहिलं बिल सुद्धा घोषणा करणं किंवा प्रसिद्धी पत्र करणं बंधनकारक जेवढं तेवढंच आहे, तेवढंच ऊसाचं गाळप झालेला आलेल्या दिवसापासून चौदा दिवसात बिल टाकणं बंधनकारक आहे. मी नवं नाही सांगणार तुम्हाला, सर्वश्रुत ज्ञात आहे. तर त्या दृष्टीनं एकतर तुम्ही भाव घोषित स्वागत केलंय, सगळ्या जनतेने beed जिल्ह्याच्या स्वागत केलंय खासदार साहेबांचं, पण परत मागणी आम्ही करतोय की तुम्ही ते प्रसिद्धीपत्र द्या. इन कॅमेराचा काय उपयोग होतो अख्ख्या जिल्ह्यानं बघितलेला आहे, बरोबर आहे. कुणी कुणी एकोणतीसशे घोषित केले, दिले किती दिले, हा या जिल्ह्याला नवा इतिहास नाही. म्हणून आमची विनंती अशी आहे तुम्हाला की तुम्ही प्रसिद्धीपत्र घोषित करा आणि त्याची प्रत साखर सहसंचालकाला किंवा संचालकांना कळवा, ही आमची साधी मागणी आहे. अन्यथा आम्ही ज्या पद्धतीनं beed जिल्ह्यामधल्या सगळ्या कारखान्यांना विनंती करतोय की जर आपण हे घोषित नाही केलं तर आम्ही शेतकऱ्यांना कोयतं बंद करायची विनंती करणार आहोत, एवढा आमची विनंती आपण घ्या. बस.